उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
लाचखोर ग्रामसेवक तसेच सरपंचाच्या पतीसह चौघांना अटक. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धडक कारवाई. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने लाचखोर ग्रामसेवक तसेच सरपंचाच्या पतीसह चौघांना अटक केली आहे. मालमत्तेवरील अतिक्रमणाची नोंद कमी करून सुधारित उतारा देण्यासाठी फागणे गावातील ग्रामसेवक भाऊसाहेब पाटील यांनी 5,000 रुपयांची मागणी केली होती. दरम्यान तक्रारदारांची मालमत्ता नियमाकुल झाल्यानंतर देखील त्यांच्या उतारावरील अतिक्रमणाचा लोण कमी करण्यात आलेलं नव्हतं. दरम्यान मालमत्तेवरील अतिक्रमणाची नोंद कमी करून सुधारित उतारा देण्यासाठी सरपंचांचे पती नगराज पाटील यांच्यासह ग्रामपंचायतीचे क्लार्क हे तक्रारदाराला लाच देण्यासाठी दबाव टाकत होते. दरम्यान तक्रारदाराने तडजोडीअंती 4,000ची लाच देण्याचं मान्य केल्यानंतर लाच स्वीकारताना ACBच्या पथकाने ग्रामसेवक भाऊसाहेब पाटील याला रंगेहात अटक केली. या प्रकरणी फागणे ग्रामपंचायतचे सरपंच यांचे पती नगराज पाटील यांच्यासह ग्रामसेवक, ग्रामपंचायतचे कारकून तसेच लोकसेवक यांना धुळे ACBच्या पथकाने अटक केली आहे. ग्रामपंचायतच्या सरपंचांच्या पतीसह चौघांना झालेल्या अटकेच्या घटनेमुळे खळबळ उडाली असून ग्रामपंचायतीतील भ्रष्ट कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.